हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेत सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी पूरपरिस्थितीचा उठविला आवाज. महाराष्ट्रात कृष्णा नदीला महापूर येईल अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. महापुराचे हे संकट टाळण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा. केंद्रीय जल आयोगाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे अलमट्टी आणि कोयना धरणातील पाणीसाठा व्यवस्थापन व्हावे, याबाबत कडक सूचना द्याव्यात, अशी मागणी खासदार विशाल पाटील यांनी लोकसभेत केली. केंद्रीय अर्थसंकल्पावरील चर्चेवेळी विशाल पाटील यांनी महापुराच्या प्रश्नावर लक्ष वेधले. इंग्रजीतून त्यांनी अतिशय परखडपणे प्रश्न मांडले. माझा सांगली मतदारसंघ आणि पश्चिम महाराष्ट्र महापुराने प्रभावित होत आला आहे. कृष्णा नदीच्या खोऱ्यात सन 2005, 2019 आणि 2021ला महाप्रलयंकारी महापूर आला होता. आज पुन्हा एकदा महापुराची गंभीर समस्या निर्माण होत आहे. या स्थितीत केंद्रीय जल आयोगाच्या धरणातील पाणीसाठ्याबाबतच्या सूचनांचे तंतोतंत पालन करणे अत्यावश्यक आहे. मात्र तसे सध्या होताना दिसत नाही. त्यामुळे केंद्र सरकारने त्यात हस्तक्षेप करण्याची आवश्यकता आहे. त्यात चार मुद्द्यांचा प्राधान्याने विचार करायला हवा. त्यात कृष्णा, कोयना, पंचगंगा या नद्यातील पाणी आणि कोयना अलमट्टी धरणातील पाणीसाठा याचे रिअल टाईम मॉनिटरिंग करणे, पूर्ण व्यवस्थापन आराखडा राबवणे, पूरपट्ट्यात आवश्यक पायाभूत सुविधा देणे आणि महाराष्ट्र, कर्नाटक या दोन राज्यातील पाटबंधारे विभागाचा समन्वय हे अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. कारण या महापुरात मनुष्यबळ, पशुधन, शेतीसह मालमत्तेचीही मोठी हानी होते. हे टाळण्यासाठी केंद्र सरकारने तातडीने लक्ष देणे गरजेचे असल्याचे परखड मत माननीय विशाल पाटील यांनी यावेळी मांडले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.